आयोजक लोकांचा विचार आहे की शॉर्टकटमध्ये आपलं म्हणणं सांगावं लोक, ठीक आहे. तर देवाचं पूजन झालं आणि या पूजनानंतर आपल्याला आपल्या शरीरामध्ये एक परमेश्वर वास करतो प्रत्येकाच्या. त्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या आरतीतून सुद्धा म्हणतात, आत्मा रामा सुख संदा जय देवा गे ब्रह्मस्वरूपा श्री सद्गुरुनाथा. तर त्या आत्मारामाला जागृत ठेवण्यासाठी आपल्याला अन्नाची गरज आहे आणि त्या अन्न आपल्याला आपल्या कर्मातून कष्टातून मिळेल. म्हणून मी सुद्धा एक छोटासा शेतकरी आहे, कारण कृषी संपन्न आपला देश आहे, भारत आहे. या देशामध्ये सगळे शेतकरी आहेत आणि काम करणारे आहेत. तर मी आपल्या कामातून त्या देवाचं चिंतन करून मी आपला पोट पाण्याचा व्यवसायाला लागतो, धंद्याला लागतो. ऐका माझ्या याच्यातून. तर तुम्ही सुद्धा
सुंदर गुरु पंच यांच्याकडनं मला 101 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. मी एंजल आणि माझा मंडळ आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
तर मी सुद्धा त्या परमेश्वराला विनंती करतो, कारण आपल्या भारतीय संस्कृती आहे, कोणतं बी कोणतं काम करायच्या अगोदर त्या परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. प्रत्येक लोक आपापल्या धर्माप्रमाणे त्या देवाची मान्य करतात आणि मी सुद्धा त्या हनुमंतरायाला दोन शब्द सांगित आहे ना, आपल्या धंद्याला सुरुवात करत आहे. ए दुःख भंजन मारुती नंदन, ए दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
दुःख नंदन मारुती वंदन, हे दुःख वंदन मारुती वंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत वारंवार, पवन सुत वारंवार.
आहे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती.
चला, किती बी आपण देवदेव केलं तरी जमणार नाही. महाराजांचं म्हणणं आहे, देवाईच्या दारी उभा क्षणभरी त्याने मुक्तीचारी साधी येण्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हरिप्राप्तीचे उपाय लागत संताचे पाय. म्हणून आपण म्हणलं पाहिजे, कबीर महाराज जब तक भूके पेट नाही होता गोपाला लेले अपनी कंठी माळा घराकडे जातो आणि राजाला तयार करतो. कारभार ले गे हो राधा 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 राधा. काही हरकत नाही भाऊ, होऊ शकते कामामध्ये व्यस्त असेल. या गावामध्ये भागवत सप्ताह झाला, पाहुणे घरोघरी आले असतील, मैत्रिणी आले असतील, मित्र आले असतील, त्यांची चाय नाश्ता यांच्या कामात व्यस्त होऊ शकते. आपण राधा राधा म्हणलं, तिला पण तिचा मूड आउट होईल आणि तिचा इगो वाढल्यामुळे आपली ती दोन शब्द एकामेकाचं भांडण होईल. आणि म्हणलं आहे की लहानपणात एका देवा मुंगी सागर विचारावा, काही हरकत नाही, येईल कदाचित, वाट पाहतो. आयोजक लोक बी म्हणतात लवकर घ्यावा, तरी वाट पाहतो, येईल कदाचित.
चल बाई, 8 दिवस झाले माझी पती माझ्याशी बोलत नाही आणि 8 दिवसात आज प्रेमाने आवाज देत आहे. एवढे प्रेमाने आवाज दिला, आज कधी त्यांच्याशी नाही बोलली, पुन्हा नाराज होणार आणि माझ्यासोबत पुन्हा बोलणं बंद करणार. काय करणार, किती दिवस नाराज राहणार हो? थोड्याशा गोष्टीमुळे काय भांडण झाले, 8-8 15-15 दिवस माझ्याशी बोलत नाही. घरातले काम वगैरे केले, काम धंदे झाले, आंघोळ वगैरे झाली, देवाची पूजापाठ करते आणि त्याच्यानंतर मध्ये दोन शब्द प्रेमाची बोलून पाहते. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. विठ्ठला.
ए राधा,
काय झालं हो? कशाला आवाज उडाले एवढे ना?
मी मगापासून आवाज देऊन आलो, राधा राधा राधा, आणि घरामध्ये टीव्ही चालू करून दिली, पंढरीचा विठ्ठल कसा उभा राहिला.
अहो, टीव्ही चालू नाही केली, आंघोळ वगैरे झाली माझी, देवाची होती. हॅलो.
हा, देवाची पूजा पाठ करत होती.
होती.
अरे देवाची पूजा पाठ करत होती. हे सांग, या आपल्या गावामध्ये भागवत सप्ताह झाला आणि एवढे तुला मालूम नाही की पंढरीचा विठ्ठल उभा कसा राहिला. म्हणजे नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडून गुले वारे, यासारखं ती गंमत दिसून राहिली.
होय का?
तुला एवढे कळत नाही?
काय व?
अरे तुकाराम महाराज सांगायचे आणि महामोठे संतांनी सांगून केलं, युगे 28 विटेवरी.
काय सांगायचे? आहा.
उभा.
होय का?
मग 28 युगामध्ये कोणते?
कोणते?
अहो 6 शास्त्र,
होय.
4 वेद किती झाले?
का म्हणल्या?
6 शास्त्र आणि 4 वेद झाले, 10 झाले का नाही?
हो. होय, 10 झाले. होय.
आणि 18 पुराण
18 पुराण.
होय का नाही?
बरोबर आहे ना?
मग याची बेरीज किती होते?
किती होते व? 28.
असं आता कसं आलं तुझ्या लक्षात जन्मेरी? काय राहणार?
काय म्हणता?
युगांत विटेवर उभा असा आहे आणि तू म्हणले उभा कसा राहिला? बरं, काही हरकत नाही, आता लक्षात ठेवतो.
बरोबर आहे. हा, सांगा. आवाज या गोष्टी जरा केस आला पहिले.
हा, आपण मुद्द्यावर आलं पाहिजे, मुद्द्याकडे आलं पाहिजे.
बरोबर आहे ना?
राधा, आपला 10 दिवसाचा धंदा आहे आणि या गावामध्ये खूप पाहुणे आले आणि इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपण गावात घराचं माठ घेऊन घुमलं तर आपला धंदा होऊ शकतो.
काय व? आहे ना. होय का? होय. खूप सांगून राहिले व.
काऊन?
या कामासाठी बोलवले का मला सांगासाठी?
अरे अरे अरे, काऊन?
मनवदा निंग निंग दिवसांत मायाचा ठेकाण्या पकडलं तुमच्याकडे नाही तुमच्या धंदा करणार म्हणून. मला एक सांगा, 8 दिवस झाले तुम्ही सप्ताहाने माझ्याशी बोलत नाही.
अरे हो,
आज बाजाराच्या दिवसात लई प्रेमाप्रेमाने बोलून राहिले बा.
आता
बायकोसोबत काम घेतलं, चिकना चिकना बोलतो काम झालं का करणार होता अशी आदत आहे तुमच्या माणसामध्ये.
अरे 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 अरे, असं विचार नको करू. ए राधा, माणूस असं चिकना होत नाही.
काय
आपण अग्नीला साक्ष ठेवून आपण संसार चालवून राहिलो आणि नवरा बायको झालो तर आपण एकामेकाचा भेदभाव करत नाही.
होय का? नाही ना.
त्याच्यात कारण राहते.
कोणतं वा?
कारण म्हणजे हे प्रत्येक माणूस आपल्या चिंतेमध्ये राहते.
होय का?
एकाचे 2 कसे होतील, दोनाचे 4 कसे होतील, याचा अर्थ असं नाही का मी तुझ्याशी बोलत नाही.
कशी होती
हा चिंतन मनाला म्हणून त्या गोष्टीकडे जाऊ जाऊ कामाची गोष्ट कर
सांगा ना तर.
म्हणून काय म्हणतो?
काय म्हणता?
हे आपले महापुरुष
हम्म.
बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले,
होय, बरोबर आहे ना?
क्रांती सूर्य, ह्या सगळे मोठे महामानव झाले आणि त्या महामानवाने आपल्याला शिकवण दिली आहे.
होय का?
नवऱ्याचं पीठ बायकोचं मीठ हे तर मालूमच आहे, आहे का नाही?
बरोबर आहे ना? बरोबर आहे. बोला समोर.
म्हणून काय म्हणतो मी?
काय म्हणता?
आओ चमचमणारा तेजस्वी तो चमचमणारा, आहे का नाही?
आहे ना?
आओ तेजस्वी तो चमचमणारा, लाखात एक हिरा हो, आहे का नाही?
आहे ना?
साजने भीम माझ्या कोहिनूर हिरा, साजने हॅलो, ऐकलं?
हा ऐकू
या म्हणीप्रमाणे आपल्याला सुद्धा या विश्वामध्ये चमत्कार चमकावं लागेल.
होय का?
काहून का आपल्याला कोणी सांगणार नाही. स्वयंदीप भव म्हणतात, आपल्याला स्वतः तयार व्हावं लागेल.
असं काय काय म्हणता?
म्हणून अहो संसार सुखाचा करण्यासाठी दोघांची साथ खरी हो.
आहा होय होय
आहे का नाही?
आहे ना.
तुझ्या ना माझ्या जोड राहिला तेव्हा आपला संसार सुखाचा होऊ शकते.
होय, अगदी बरोबर.
जसं गाडा चालते ना दोन चाकानं, म्हणून अहो संसार सुखाचा करण्यासाठी दोघांची साथ खरी हो.
होय ना.
साजने घे माट डोईवरी, साजने घे माट डोईवरी. अरे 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 अरे, हा एवढा कीर्तन भागवत ऐकून काही
काय झालं? काय उपयोग नाही.
हॅलो, तुमच्या दोघांचं भांडण असू द्या, पण लवकर उरकवा.
हो बापा.
हा, रामचंद्र रामटेके यांच्याकडनं 101 रुपयाचा मला बक्षीस मिळालं आहे. तसेच वीरू माहूर माहुरे यांच्याकडनं सुद्धा मला 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि नितीन दंतुजी गायकवाडे यांच्याकडनं सुद्धा मला 101 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. मी ह्या सगळ्यांची खूप खूप आभारी आहे आणि माझा मंडळ पण खूप खूप आभारी आहे.
ए राधा,
काय वा
काहीतरी थोडीशी जनाची नाही तर मनाची लाज सरळ ठेव.
काची जनाची मनाची लाज ठेवू.
हे एवढे लोक पैसे देऊ राहिले आपल्याला आणि 100-100 रुपये घेऊन उभे आहेत.
आहा
अरे गवळण येईल पाय, हे 100 रुपये आले आणखी. आणि हे शंकररावजी चिमणकर चिमणकर रंगारी या बाबाजीकडून सुद्धा आमच्या या गणगवळणीवर 100 रुपयाचं भेट आलं. कारण का म्हणलं आहे, संताशिवाय प्राप्ती नाही ऐसी वेद द्यावी गाणी.
आहा
साधू संतांचे म्हणणं ऐकलं पाहिजे.
होय का? बोला समोर काय म्हणता बा?
तर काय म्हणतो मी, आओ आ काय म्हणतो, आओ पैसा बिना नारी घर चाले ना, पैसा बिना नारी घर चाले ना, ए पैसा बिना नारी घर चाले ना, पैसा बिना नारी घर चाले ना.
सांगा की.
चालेल का?
नाही ना.
पैसे पाहिजेत ना. 76चा जमाना आहे.
आहा
विचार कर ग मात हे धरी ग, विचार कर ग मात हे धरी ग, हट नको करू ग घरी हो, हट नको करू घरी. राधा पाय बरं आयोजक म्हणून राहिले, लवकर घ्या.
काय हो? घ्या ना तर.
साजने ए राधा साजने घे वाट डोईवरी, साजने घे वाट डोईवरी.
काय म्हणता? बहीण माई
साला खूप हिल्लारी, खूप हिल्लारी, तिच्या पायी तिची फुटू नाही गेली. ए पाटील, पाटील,
काय
त्या खाण्यामध्ये माती पडे आणि त्या मैतीवर कुत्रे मुते भोसडीच्या मंगा डावचा देता देतो देता देतो त्या बाई जो भिल्ला जो भिल्ला तिची फुटू नाही गेली, त्याला होस नाही.
अहो दादा, किती माराल वहिनीला? मारू नका हो, असा संसार होत नाही दादा. मारू नका वहिनीला, मारू नका हो, तिला लाड करा हो.
म्हणजे तुम्हाला लाडू करंजे देते म्हणून तुम्ही आले का?
मग म्हणूनच तर
आणि
माझ्या परमात्मा एक मंडळ सुरादेवी सेवक सुभाष कुकटकर यांच्याकडून 50 रुपये मिळाले ना दादा. मारा आता मारा.
अरे हा एक तोंड कुचक्या आला हो.
दोन कुचक्या नाही बहीण माझी, 2 तास झाले, 2 तास झाले त्या कवाडीच्या फटीतून पाहतो.
हा हा तू
हो,
कोण पाहून आला?
कवाडीच्या फटी.
हो बे नालायका, अरे एखाद्याच्या घराची फट खूप खुली आहे म्हणून तू पाहिशील का?
बाबाजी, मला काम पडलं तेव्हाच मी तुमच्या घराकडे आलो, नाही तर मग काय रिकामा आहो का ते तुमच्या घराकडे येईल?
हा तुला काम पडलं?
बापा, तुमच्या सगळं पडलं तेव्हाच आलो ना.
अबे पण वेळ काढता पाहिलं पाहिजे.
हो, त्याच्या बहीण बाई येतीच चुकली.
हा
मला हे सांगा बाबाजी, रातभर चांगले झोपता, रातभर चांगले झोपता आणि पायथ्यालेच काऊन फिरता?
हा हो हा, अबे तसं नाही, विचार करू नको. पाय ब्रह्ममुहूर्त झालं, ब्रह्ममुहूर्त झालं का माणसाने जागा व्हावं लागतं.
हो, ब्रह्ममुहूर्त झाला त्याला जागा व्हावं लागते. मग मेले माणसं जिते काऊन ना होत त्याचे?
अरे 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 ते मेरे माणसं कशी तिथे होती?
बाबा, तुम्हीच म्हणता तुमच्या चकलीला मी चालून राहिलो.
अरे ब्रह्म कोंबडा चीता होतो.
असं म्हणा ना का कोंबड्याला भाग दिल्यावर चिता होते म्हणा, नाही तर तोपर्यंत मरून राहते म्हणा.
बे नालायका, माणूस कधी मरत नाही. अरे झोपला बी तरी त्याच्या मेंदू जागा राहते.
मला हे सांगा, एखादा कोंबड्याला भाग दिलाच नाही तर तो माणूस जिता राहते का तो सकाळी वरी मरूनच राहते?
हा हा, नाही तो कधी काय नशा पाणी करून टाकलं, कुठे काय झालं तर बेहोशीमध्ये हो.
बाबाजी, साऱ्या गोष्टी साला नवरा बायको तुम्ही दोघं जण आता नाही, हे बाकी सप्पा कुवाऱ्या कचकची यायचे होवाचीच आहे.
हा नाही, आणखी लोक आहेत. नाही
तुमचं दोघा जणाचं झालं आहे. त्या बहीण आपल्या डोळ्याला पाहिलं बाबाजी, त्या फटीतून तिची फुटूनही गेली तरी होस.
नाही तसं नाही. हा का पाहिलं? चांगलं ना बोल, का फुटून गेली, फुटून लावलं तू?
बांगडी.
अरे अरे नालाय का, अबे काचाच्या बांगड्या मोठ्या टनालमध्ये फुटपाट होती ना.
तर एवढी फोडतले फोडता का बांगडी?
अबे तसं नाही, देहाचं मान होतं.
बाबाजी त्याच्यासाठी शहाण्याचं म्हणणं आहे, बायको माणसात पाहिजे दम, तेव्हा बायको नाही करे तमतम.
हा काय म्हणणार? हा माणसात पाहिजे दम, तेव्हा बायको नाही करे दमदम.
हो तमतमच नाही करे, तिने मालूमच आहे.
हा अबे तसं नाही, मी काय गुरुदेव सेवा मंडळामध्ये जातो.
कोठी म्हणूनच या बाई तुमची बायको तुमच्या वर चढली आहे.
गुरुदेव सेवा मंडळात. अरे तसं नाही, मला ग्रामगीतेतून काही ऐकायला भेटलं.
हो
त्यांनी सांगितलं का बाई आहे आपली अंगीकार आहे, आपला शिस्त आहे, बाईशी कसं राहिलं पाहिजे, मर्यादा राहिलं पाहिजे, शांत राहिलं पाहिजे, भांडण नाही केलं पाहिजे, हा एक त्यांचा उद्देश आहे.
हो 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 हो.
आणि एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
तर तुम्ही एक काम करा, या गावामध्ये अकाला तयार करून टाका.
अकाला बापा काऊन?
बापा तो तुम्हाला तुम्ही सांगण्यावरून, तुमच्या सांगण्यावरून येते विचार.
हा कसं?
हा म्हणजे ग्रामरीताच्या भजन मंडळाचा मी अध्यक्ष म्हणते.
हो हो
मला हे सांगा बाबाजी, मी आपल्या डोळ्याला पाहिलो, आला म्हणलं महागावच्या पाटलाची नाम नाम सत्य होते म्हणलं आज.
कसं का पाहिलं बापा? असं पाहिलं?
बापा मला हे सांगा, तुम्ही होत्या खालत, तुम्ही होत्या खालत आणि तुमच्या उरावर होती तुमची बायको.
हो हो तू कसं पाहिलं?
फाटी तू. तुम्ही होत्या खालत, तुमच्या उरावर होती तुमची बायको आणि त्याच्या उरावर मी होतो.
अरे बापरे, म्हणून मला वाटत होत का म्हणलं. हो हो ठीक आहे ठीक आहे, नाही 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 बरोबर आहे, बरोबर आहे. बाबाजी, बाबाजीची गोष्ट खरं आहे.
हा साहेब, तुम्ही त्या काढून पाठवा आणि मी या काढून पाठवतो.
हा असं का बाबाजीच्या गोष्टीवर का? हा हो रे हो रे. अरे बाबाजी, ए राधा, बाबाजीची गोष्ट आहे आणि जयाचा माल हे.
अरे भाई चल बाजारात, चल चल बाई, क्या करते मला पोटभर
अरे चाल बाजारात.
गोपिकेला आवाज देते आणि तिला घेऊन बाजारला जाते. अरे ए गोपिका.
ए राधा, या गोपिका सोबत बाजारात जा.
होय होय.
अहो एका बाईनं माठ घडवलं, एका बाईनं माठ घडवलं, कोणाच्या नावाचं, कोणाच्या भावाचा, अहो कोणाच्या नावाचं, कोणाच्या नावाचं, अहो त्या माठात दही ओतलं, खूप ज्ञानाचं हो, हो धीर धीर हो. अहो त्या माठात दही ओतलं, खूप ज्ञानाचं हो धीर धीर हो. धीर धीर हो. अहो बहुजन हिताय बहुजन सुखाय, बहुजन हिताय बहुजन सुखाय, आवरता दिला हा डावून, आवरता दिला हा डावून, सुखी झाले हो. झाले हो त्याचे कल्याण हो. झाले हो त्याचे कल्याण हो. अरे हो हो रे चाला मथुरे बाजारी चाला.
अरे हो हो रे चाला मथुरे बाजारी चाला.
अरे हो
हो रे चाला मथुरे बाजारी चाला. अरे हो हो रे चाला मथुरे बाजारी चाला.
अरे हो हो मथुरे बाजारी चाला. अरे हो हो मथुरे बाजारी चाला.
मथुरे बाजारी चाला, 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 मथुरे बाजारी चाला.
अरे हो हो मथुरे बाजारी चाला. हो हो
बाजारी चाला.
हो.